उदय सामंतांमुळे शिवसेना पुन्हा फुटणार का असा प्रश्न आज सकाळपासून बहुतेक जणांना पडतोय. असं खरंच होणार आहे का आणि अशा बातम्या का येत आहेत समजून घेऊया पुढच्या दोन मिनिटात. झालं असं की आज सकाळी विजय वडेट्टीवार यांनी खळबळजनक दावा केला. ते म्हणाले, उद्धव ठाकरेंना संपवून एकनाथ शिंदेंना आणलं, आता एकनाथ शिंदेंना संपवून नवीन उदय पुढे येईल.
उद्या नवीन एक उदय पुढे येईल. तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल.
नवीन उदय म्हणजे ते उदय सामंत यांना लक्ष्य करत आहेत का? पण का? तर त्याचं कारण म्हणजे फडणवीस आणि उदय सामंत दोघे सोबत दावोसला असताना शिंदे दरेगावला गेले आणि शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या.
मी गावी आलो की लोक म्हणतात नाराज झाला. मला तर या प्र-, प्रकल्प पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा गावाला यावं लागेल.
त्यात रायगडचा पालकमंत्रीपद गोगावलेंना न मिळता तटकरेंना मिळालं आणि चर्चा अजूनच वाढल्या. त्यानंतर दररोजप्रमाणे राऊतांची पत्रकार परिषद झाली आणि राऊत म्हणाले, उदय सामंतांचं नाव घ्या, सामंतांना दावोसला घेऊन गेले आणि सामंतांसोबत वीस आमदार असल्याचा दावाही राऊतांनी केला.
उदय सामंत यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे वीस आमदार आहेत.
ही बातमी दावोसला पोहोचायला फारसा उशीर लागला नाही आणि तिथून थेट सामंत यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं.
आणि माझे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कोणीही आमच्या दोघांमध्ये वाद लावायचा जर प्रयत्न केला, केविलवाणा प्रयत्न केला तर तो यशस्वी होणार नाही.
एवढंच नाही तर भाजपमध्ये येण्यासाठी वडेट्टीवारांनी देवेंद्र फडणवीसांची किती वेळा भेट घेतली याची माहिती माझ्याकडे आहे असा इशाराही सामंतांनी वडेट्टीवारांना दिला.
तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्रजी फडणवीसना किती वेळा भेटला याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे.
तर सामंतांची पाठराखण करत संजय शिरसाटांनीही राऊतांवर हल्लाबोल केला. सामंतांकडे वीस नाही तर साठ आमदार आहेत असं शिरसाट म्हणाले.
उदय सामंत के पास साठ आमदार है.
दरेगावातून अजून तरी यावर प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र शिंदे काय बोलतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.